नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत झटपट अशी सोप्या पद्धतीने कारल्याची भाजी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. या पद्धतीने कारल्याची भाजी करून बघा, नक्की आवडेल. इथे सहा कारले घेतलेली आहेत, ती स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची. धुवून घेतल्याने कारलेवर जी धूळ असेल ती निघून जाईल. कारल्याच्या अशा पातळ चकत्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही सुरीनेही चकत्या करून घेऊ शकता किंवा किसणीनेही चकत्या करून घेऊ शकता, जेणेकरून हे कुरकुरीत लागतील.
कारल्याचा कडूपणा जाण्यासाठी इथे मीठ घालायचं. मीठ कारल्यामध्ये चांगलं चोळून घ्यायचं, चोळून चोळून त्याचं पाणी काढायचं. तर इथे कारल्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. अजून एक खास टिप म्हणजे कारल्यातलं कडूपणा घालवण्यासाठी इथे का जे कारलं आपण पिळून घेतलेलं आहे ते दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवायचं, म्हणजे त्याचा कडूपणा निघून जातो. तर इथे कढई घेतलेली आहे. कढईत हे स्वच्छ धुतलेली दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली कारले घालायची. तेल घालायचं, तेलात हे कारलं कुरकुरीत तळून घ्यायचं. तळून घेतल्याने लवकर भाजी शिजते. तर इथे तळून झालेलं आहे, थोडंसं भाजून घेतलेलं आहे. चव छान लागते, नक्की ट्राय करून बघा. आता याच कढईत तेल घातलं, तेल तापलं की मोहरी घालायची. मोहरी तडतडली की कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याचे पानं थोडे जास्तच घातलेले आहेत. बारीक चिरलेला कांदा घालायचा. बारीक चिरलेला कांदा थोडा परतून घेतला की यात आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्ट आणि कांदा तेलात छान परतून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट तेल तेलात घातल्यावर खूप छान चव लागते आणि भाजी खूप छान लागते. आलं लसूण पेस्ट परतून घेतल्यानंतर यात लाल तिखट घालायचं, हळद घालायची. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं परतून घ्यायचं परत. आणि जे आपण भाजून घेतलेलं karela आहे, चकत्या केलेल्या कारले आहेत, ते यात घालायचं आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. कारल्याची भाजी थोडी शिजण्यासाठी यावर पाच मिनिट मध्यम ते मंद आचेवर वाफ द्यायची झाकण ठेवून. तर इथे तुम्ही बघू शकता कारलं शिजलेलं आहे, मस्त असं कारलं झालेलं आहे. या पद्धतीने भाजी करून बघा, नक्की आवडेल. आणि जे कारलं खात नाही, कारल्याची भाजी खात नाही ते नक्की खातील. सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.